मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल की कापसाचं 20 ते 30 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. मित्रांनो, पुरेपूर व्यवस्थापन कशा पद्धतीने असणं गरजेचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय थोडक्यात माहिती देण्याचा इथं प्रयत्न करतोय. मित्रांनो, निश्चितच तुमच्या तिकडच्या काही भागातील काही शेतकऱ्यांनी, मोजक्या शेतकऱ्यांनी 25-30 क्विंटल प्रति एकरातून कापसाचं उत्पादन तिथं कदाचित घेतलं असू शकतं. मित्रांनो, माझ्यासुद्धा संपर्कामध्ये, माझ्यासुद्धा कॉन्टॅक्टमध्ये भरपूर सारे शेतकरी आहेत जे 20 क्विंटलच्या पुढं सरासरी कापसाचं उत्पन्न तिथं घेत आहे. आता जर तुम्हाला जास्तीत जास्त कापसाचं उत्पन्न घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहताय म्हणजे तुमच्या भरपूर सारे व्हिडिओज तुम्ही वेगवेगळ्या यूट्यूबरचे तिथं पाहत असताल, वेगवेगळ्या क्रिएटरचे तिथं पाहत असताल, परंतु कोणत्या तरी एकाच क्रिएटरला तिथं फॉलो करायचं आहे. भरपूर सारे जे क्रिएटर आहेत तर ते अचूक अशी माहिती देतात, योग्य म्हणावं तशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मोजके 2-4 जे क्रिएटर आहेत तर ते तुम्हाला चांगली माहिती दिलेली तिथं पाहायला मिळते. मी म्हणत नाही माझेच व्हिडिओ पहा, परंतु 2-4 जे चांगले क्रिएटर आहेत तुम्ही त्यांचे कोणाला तरी एकालाच फॉलो करा, कारण प्रत्येकाचं जे नियोजन असतं, प्रत्येकाचं जे व्यवस्थापन, फवारणी, खत वगैरे ते वेगवेगळं असतं आणि तुम्हीच कन्फ्यूज होता की बाबा आपल्याला नेमकं कशा पद्धतीने तिथं शेती करणं गरजेचं आहे किंवा कशा पद्धतीने तिथं कापसाचं उत्पादन जास्तीत जास्त घेणं तिथं गरजेचं आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया. सध्याच्या काळामध्ये बियाण्याची खरेदी तिथं चालू आहे. भरपूर बियाण्याला 2000 2500 रुपये पर पॅकेट तिथं खरेदी करून काही शेतकरी तिथं चुका करत आहेत. असे जे काही आपल्याला शॉर्टेज असलेले वाणाची वगैरे खरेदी करणं तिथं काही गरज नाही आहे, जास्त पैसा देण्याची तिथं गरज नाही आहे. आपला खर्च जर कमी जर झाला तर आपलं उत्पादन एक वेळ कमी जरी निघलं तर आपल्याला जास्तीत जास्त फायदा कदाचित तिथं होऊ शकतो. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती भरपूर सारे वेगवेगळ्या वाणाचे तिथं व्हिडिओज उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापसाची शेती करताना जर जास्त उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला काळाटीची कसदार जमीन तिथं असणं गरजेचं आहे. काळाटीच्या जमिनीमध्ये आपण कापसाचं उत्पादन जास्तीत जास्त घेऊ शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला वाणाची खरेदी करायची असेल तर माझ्यासारख्या अशा कोणाच्या सांगण्यावरून कोणतंही कापसाचं वाण तिथं खरेदी करणं शक्यतो टाळा. आपल्याला आपल्या भागामध्ये आपल्या इकडच्या शेतकऱ्यांनी कोणत्या बियाण्याची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन तिथं घेतलेलं आहे तर अशा शेतकऱ्याचा आपल्याला पाठलाग करून त्याला विचारायचं आहे, बाबा तू तुझ्या शेतामध्ये नेमकं कोणतं वाण मागच्या वर्षी लावलं होतं. कारण मी सुद्धा जे वाणं वगैरे सांगतो तर ते काही भागामध्ये जास्त उत्पन्न देतात, काही भागामध्ये कदाचित कमी उत्पन्न दिलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. परंतु मी एक सरासरी ऑल ॲव्हरेज जे चांगले वाणं असते तर तेच सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला वाणासंदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवरती स्पेशली तिथं मिळून जाईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जमिनीची निवड मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली, काळी कसदार जमीन आपली तिथं असणं गरजेचं आहे. आता विषय राहतो जो लागवडीचा योग्य अंतर. आता याच्यामध्ये भरपूर सारे शेतकरी चुका करत असतात, तर त्या चुका काय करतात मित्रांनो, आपल्याला लागवडीचं योग्य अंतर तिथं कमी धरतात. लागवडीचं अंतर कमी धरल्यामुळे शेतकऱ्याला वाटतं जास्त झाडं तिथं बसतील, जास्त कापसाचे झाडं बसतील, परंतु मित्रांनो जास्त कापसाचे झाडं बसून भविष्यामध्ये याच गोष्टीमुळे आपल्या कपाशीची तिथं पातेगळ वगैरे आपल्याला झालेली कदाचित पाहायला मिळू शकते. तर ती पातेगळ वगैरे होऊ नये त्याच्यासाठी आपण मुरमाट भुरकाट जमीन असेल तर 3 बाय 1, 3 बाय 1.5 या अंतराने कापूस पिकाची लागवड तिथं करू शकतो. परंतु काळी कसदार जमीन जर असेल तर आपल्याला कपाशीची लागवड करताना जे लागवडीचं योग्य अंतर आहे तर ते बऱ्यापैकी 4 बाय 2 कमीत कमी या अंतराने आपल्याला तिथं कापूस या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही 10 ते 15 जूनपर्यंत कापसाचं जर लागवड जर केली तर निश्चित आपल्याला कापूस या पिकाची भविष्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघणार आहे. बऱ्यापैकी आपण जर जून एंडिंगपर्यंत जर गेलो तर जे पुढचं जे वातावरण वगैरे असतं तर ते कपाशीला पूर्वक असं ठरत नाही, त्याच्यामुळं कपाशीची पातेगळ वगैरे झालेली कदाचित आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आणखीन एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याला जे कपाशीचं लागवडीचं अंतर सांगितलं, आपल्याला बियाण्याची निवड सांगितली, आता खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमीत कमी 2 खत व्यवस्थापन आपल्या कापूस पिकाला तिथं करून घेणं गरजेचं आहे. वेळच्या वेळी आपल्या चॅनलवरती खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ तिथं उपलब्ध होतील. मित्रांनो, लागवड करून झाल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे आणि 40 ते 60 दिवसांनी आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे तर ती म्हणजे आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकरासाठी 10 किलो तिथं कंपल्सरी वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना ही एकमेव अशी गोष्ट लक्षात घ्या ज्याचा आपल्याला कंपल्सरी तिथं वापर करणंही करणं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या कपाशीवरती लाल्या रोग वगैरे तिथं येणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरी जी गोष्ट असते तर ती म्हणजे आपल्या कापूस पिकावरती बोंडअळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचा प्रादुर्भाव कोणत्याही वाणावरती किंवा असं म्हणजे एखादा XYZ वाणावरती कमी होतो, दुसऱ्या वाणावरती जास्त होतो, असं काही भाग नाही आहे. सगळ्या कापसाच्या वाणावरती सारखाच बोंडअळीचा प्रादुर्भाव होतो. फक्त जे मोठे बोंड असलेले वाणं असतात तर त्याच्यावरती आपल्याला लवकर दिसतो, छोटे बोंड असलेले वाणावरती आपल्याला उशिरा दिसतो. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं याच्यावरती जास्त अटॅक झाला, याच्यावरती कमी अटॅक झाला, परंतु असा कुठलाही पार्ट नाही. बोंडअळीचा जर तुमच्या कापसावरती कमी प्रादुर्भाव जर तुम्हाला हवा असेल किंवा बोंडअळीवरती म्हणावं तसं म्हणायचा उद्देश असा आहे, बोंडअळीवरती जर तुम्हाला नियंत्रण हवं असेल तर आपल्याला कापसाची फरदड वगैरे धरायची नाही. जास्तीत जास्त फेब्रुवारी महिन्यामध्येच आपल्याला आपला कापूस जो जुना होता तो मोडून तिथं नांगरट करायची आहे. शेतकरी मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जेणेकरून बोंडअळीचे जे कोश वगैरे असतात तर ते नष्ट होतात. आता ही पहा, इथं कोणता आता मे महिना चालू आहे, मे एंडिंग चालू आहे शेतकरी मित्रांनो, आणि इथल्या शेतकऱ्यांनी जे कापसाचं जी फरदड वगैरे होती तर ती आत्ता जस्ट रोटाव्हेटर वगैरे मारून तिथं मोडून टाकलेली आहे. तुम्ही इथं कापसाचे औषधसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं नाही, आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्येच कापूस मोडून टाकायचा आहे, फरदडीच्या वगैरे भानगडीत तिथं पडायचं नाही, जेणेकरून आपली बोंडअळीवरती तिथं नियंत्रण झालेलं आपल्याला कदाचित 50-60% का होईना तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा प्रश्न येतो तर तो म्हणजे फवारणी व्यवस्थापनाचा.
आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की बाबा कापसावरती किती फवारण्या करणं गरजेचं आहे. काही शेतकरी 7-8 फवारण्या करतात, काही शेतकरी 2-3 फवारण्या करतात. परंतु 2-3 फवारण्या करणारा आणि 7-8 फवारण्या करणाऱ्याचं उत्पन्न आपल्याला जर पाहिलं तर कदाचित सारखंच राहतं. कधी कधी 2-3 वाल्याचं आपल्याला उत्पन्न जास्त पाहायला मिळतं. तर याच्या पाठीमागचं कारण काय, योग्य टायमाला योग्य फवारणी कोणती करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जर तुम्ही विचार केला तर आपल्याला 4 ते 5 फवारणी आपल्याला कपाशीवरती तिथं करणं गरजेचं आहे. 3-4 फवारणीमध्ये जर योग्य टायमाला योग्य औषधात जर फवारणी केली तर 3 फवारणीमध्ये सुद्धा तुमचा कापूस तिकडं चांगला निघू शकतोय. मित्रांनो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचव्या फवारणीपर्यंत आपल्या चॅनलवरती फवारणी व्यवस्थापनाचे शेड्यूल भविष्यामध्ये येतील. वेळोवेळी तुम्हाला ते माहिती होतील. त्याच्यासाठी चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, बियाण्याची निवड, लागवडीचं अंतर सगळे मुद्दे इथं कव्हर झालेले शेतकरी मित्रांनो. वाणाचे वगैरे सेपरेट व्हिडिओज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. जी माहिती तुम्हाला हवी असेल ती कॉमेंट करा. भविष्यामध्ये त्याच्या संदर्भात मी जास्तीत जास्त विचार करून त्याच्यावरती तुम्हाला लवकरात लवकर माहिती देण्यास तिथं प्रयत्न करेल. शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित कापसाचं नियोजन करा. तुमचं 100% 20 क्विंटलच्या पुढं कापसाचा उतार तिथं आलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, तुम्ही खत व्यवस्थापन भलेही आपलं जमिनीद्वारे करा, परंतु विद्राव्य खताचा फवारणीद्वारे सुद्धा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे. विद्राव्य खताचं सेपरेट शेड्यूल आपल्या चॅनलवरती भविष्यामध्ये तिथं उपलब्ध होणार आहे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी आपल्या चॅनलवरती तिथं व्हिजिट करत चला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.